श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल तृतीया. आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवणं आणि त्याची अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही पाठपुरावा करावा. आज भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना आज नवीन संधी प्राप्त होतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज भावनिक निर्णय घेऊ नयेत. रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं व्यवसायाच्या कामानिमित्त किंवा कुटुंबासमवेत तुम्ही सहलीचे बेत आखाल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ देणार आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे वावरावं. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपलं मतप्रदर्शन करू नये. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला जोडीदाराची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. साडेसातीच्या कालखंडामध्ये जी कामं तुमची प्रलंबित होती ती कामं पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांसाठी आज पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आज घेतलेले निर्णय हे तुम्हाला दूरगामी स्थिरता देणारं ठरू शकतं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. अधिकार पदावर कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतील. तुमच्या कार्याचं, तुमच्या कार्यकुशलतेचं वरिष्ठांकडून कौतुक होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे.